नमस्कार मित्रांनो, माझं नाव संतोष काळे, राहणार आढळगाव, तालुका श्रीगोंदा येथील मी एक शेतकरी आहे आणि मी प्रणाम ॲग्रोचं अवेना न्यूट्रीमिक्स हे वापरतो. प्रणाम ॲग्रोने एक भव्य लकी ड्रॉ केलेला आहे. तर त्या लकी ड्रॉमध्ये आपल्याला कसं सहभागी व्हायचं हे आपल्याला आता बघायचं आहे. तर मी त्यांची सध्या एक बॅग आणलेली आहे हे मिक्सचर बनवण्यासाठी आणि त्याच्यामध्ये ही बॅग खोलली आहे सध्या. तर ह्याच्यामध्ये एक नॅटलच्या बॉटल्स आहेत. तर बघा मित्रांनो, हा कंपनीने आपल्याला एक QR code दिलेला आहे. आपल्याला हा QR code scan करून त्यांच्या ह्या स्कीममध्ये आपल्याला सहभागी होता येतं. हां, आता हा QR code scan झालेला आहे. आता त्या स्कॅनमध्ये जी माहिती ती आपल्याला ते भरायची आहे आणि नंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये सहभागी होता येईल. आता मी हा QR code scan केलेला आहे आणि मला त्याच्यामध्ये QR code scan झाल्यानंतर जी माहिती भरली त्याच्यामध्ये मला 20 पॉईंट भेटलेले आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्हीही शेतकरी बंधूने हे अवेना न्यूट्रीमिक्स वापरा आणि ह्या स्कीममध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.